पण का कुणास ठाऊक, आपला कुठला तरी राजकीय हेतू साधण्यासाठी विरोधकांनी ह्या कारखान्याचा हा प्रकल्पाची डिस्टिलरीचा परवाना, उत्पादनाचाही आणि विक्रीचाही परवाना त्यांनी आता रद्द केलेला आहे. खरं वास्तविक ही चुकीची गोष्ट आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड बिद्री हा चार तालुक्यातील कार्यक्षेत्रातील 218 गावातील जवळपास 65,000 ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हा मालकीचा कारखाना आहे. राज्यामध्ये उच्चांकी दर देणे, त्याचबरोबर कामगारांचा पगारसुद्धा वेळेत देणे किंवा अन्य वेगवेगळ्या शेतकरी हिताच्या जे काय काम करता येईल ह्या भूमिकेतनं हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्यामध्ये आपल्या नावारूपाला आला आहे. म्हणजे दराच्या बाबतीतसुद्धा उच्चांकी दर देणं, हा सगळ्यात उच्चांकी दर देणारा हा बिद्री सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रकल्प हाती घेतलेले आहेत. कोजनचा प्रकल्प असेल, इथेनॉलचा असेल, त्याचबरोबर डिस्टिलरी या कारखान्यानं आता उभा केलेली आहे. ती नुकतीच सुरुवात त्या डिस्टिलरीची झाली. दरम्यानच्या काळामध्ये त्याच्यावरती काही राजकीय हेतून कारवाई करण्यात आली. खरं वास्तविक ही कारवाई होणं अपेक्षित नव्हतं, कारण का हा कारखाना कुठल्या एका संचालकांचा किंवा चेअरमनांच्या किंवा कोणा एकाच्या मालकीचा नसून हा कारखाना जवळपास 65,000 त्या ठिकाणी असणाऱ्या सभासदांचा, उत्पादकांचा आहे, ज्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा दर त्यांना दिला जावा ही भावना ठेवून ह्या सगळे प्रकल्प या ठिकाणी उभा केलेले आहेत. खरं वास्तविक हा प्रकल्प सुरू व्हायला सुद्धा काही अडचणी आणल्या सुरुवातीच्या काळामध्ये राजकीय द्वेषाने प्रेरित होऊन हा प्रकल्प थोडा जरी लेट चालू झाला असला तरी अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आता सुरू होतं. हा परवाना लवकरात लवकर पुन्हा एकदा पुनर्जीवित करून ह्या कारखान्याचं उत्पन्न किंवा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू आहे आणि त्याचबरोबर शासन दरबारीसुद्धा आम्ही स्वतः लक्ष घालून हा परवाना पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्नशील राहू.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.